तर जळगावमध्ये थेट नदीमध्ये गणपती विसर्जन करण्यास प्रशासनाकडनं मनाई करण्यात आली आहे. नदीकाठी बॅरिकेटिंग करून नदीपात्रामध्ये जाण्यास प्रशासनानं नागरिकांना मज्जाव केलाय. जळगाव जिल्ह्यातील तापी आणि गिरणा नदीच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ झाली आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनानं नदीपात्रात विसर्जन करायला मनाई केली आहे. तर नगरपालिका आणि प्रशासनाच्या स्वयंसेवकांच्या वतीनंच मूर्ती संकलित केल्या जात आहेत आणि मूर्तींचं विसर्जन केलं जात आहे. सध्या आपण बघतोय मूर्ती या नदीकाठी आणल्या जात आहेत, मात्र पाण्याचा प्रवाह हा जबरदस्त आहे. एरवी आपण जर बघितलं तर पाण्याची पातळी जास्त नसेल तर स्वतः भाविक पाण्यामध्ये उतरतात आणि आपल्या बाप्पाचं विसर्जन करतात. मात्र सध्या जळगावमधली तशी स्थिती नाहीये आणि म्हणून थेट नदीमध्ये जाण्यास मज्जाव करण्यात आलाय.
अनंत चतुर्दशीनिमित्त आज राज्यभरात लाडक्या बाप्पाला भक्तिपूर्ण वातावरणात निरोप दिला जात आहे. दरम्यान जळगाव जिल्ह्यातही ठिकठिकाणी जे आहे लाडक्या बाप्पाचं विसर्जन जे आहे ते केलं जात आहे. मात्र जळगाव जिल्ह्यात गेल्या 3 ते 4 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे खरं तर नदीपात्राची पाण्याची पातळी जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाच्या वतीने जे आहे नागरिकांना थेट गणपती विसर्जनासाठी जे आहे नदीपात्रात जाण्यास बंदी करण्यात आलेली आहे. आपण सद्यस्थितीत आहोत Bhusawal येथील तापी नदीच्या पात्रावरती. हतनूर धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक वाढल्याने हतनूर धरणाचे 16 दरवाजे पूर्णपणे उघडून धरणातून जे आहे जवळपास 36,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग जो आहे हा तापी नदी पात्रात सोडण्यात येत आहे. त्यामुळे खरं तर तापी नदीच्या पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. मात्र दरवर्षी भाविक जे आहेत या ठिकाणी जळगाव जिल्ह्यातून मोठ्या संख्येने गणपती विसर्जनासाठी तापी नदीच्या पात्रावरती येतात. मात्र खबरदारीचा उपाय म्हणून यावर्षी प्रशासनाच्या वतीने जे आहे तापी नदीच्या काठावरती बॅरिकेटिंग करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी थेट नागरिकांना नदीपात्रात गणपती विसर्जनासाठी जाण्यास मनाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे Bhusawal नगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल, गृहरक्षक दल असेल व स्वयंसेवी संस्थांच्या स्वयंसेवकांच्या माध्यमातून या ठिकाणी खरं तर गणपतीची मूर्ती जी आहे नदीच्या काठावरती संकलित केली जात आहे आणि संकलित केलेली मूर्ती या स्वयंसेवकांच्या माध्यमातून जी आहे या ठिकाणी खरं तर नदीपात्रामध्ये विसर्जित केली जात आहे. एकंदरीतच मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक वाढल्यामुळे कुठेतरी खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाच्या वतीने तापी नदीच्या काठावरती विशेष स्वयंसेवक जे आहेत ते देखील या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत. सोबतच आपत्ती व्यवस्थापनाचं पथक देखील या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेलं आहे. नागरिकांनी सुद्धा नदीकाठी न जाता स्वयंसेवकांच्या माध्यमातून गणपती विसर्जन करावं असं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.